सागराच्या कुशीत वसलेला इतिहास. अरबी समुद्राच्या गगनाला भिडणाऱ्या लाटांमध्ये उभा असलेला हा जलदुर्ग शिवरायांच्या स्वराज्याचं समुद्रावर वर्चस्व प्रस्थापित करण्याचं एक महत्वाचं पाऊल. या किल्ल्यावर आजही इतिहास जिवंत आहे. बंदुका, तोफांची चिघळ आणि सागरांच्या लाटांमध्ये दडलेला पराक्रमाची कथा. आज आपण चाललो आहे या जलदुर्गाची एक झलक अनुभवायला, सागराच्या कुशीत वसलेला इतिहास आणि खांदेरी किल्ला बघायला. मी Saurabh Jambhale स्वागत करतो तुमच्या या युट्यूब ब्लॉग मध्ये. आणि आज शिवस्पर्श या संस्थेसोबत चाललेलो आहे खांदेरी या किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर बोटवर आम्ही आता बसलेलो आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपण चाललो आहे थेट खांदेरीकडे. खांदेरी हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्हाला अलिबागला जावं लागेल. आणि मी चाललो आहे माझ्या मित्रांसोबत. आता आम्ही बसमध्ये आहोत आणि समुद्र किनाऱ्याकडे वाटचाल सुरू आहे. थोड्याच वेळात आपण पोहोचणार किहीम या बीचवर. तर आता आपण इथे आलो आहे किहीम या बीचवर. इथे बस पार्क केलेली आहे. इथून बसमधून उतरून आता आपण जाणार समुद्राकडे. किनारपट्टीवरून आपण बोटनी जाणार किल्ल्याकडे. तर तिथे जाण्याच्या अगोदर आपण इथे नाश्ता करूया. इथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो. तर इथे आपण नाश्ता केलेला आहे. या हॉटेलचं नाव आहे किहीम बीच. इथे नाश्ता करून झाल्यावर आपण निघालो आपला या थरारक सागरी प्रवासाला, म्हणजेच किहीम बीच कडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा बीच किती सुंदर आणि स्वच्छ आहे आणि इथे निरनिराळ्या प्रकारचे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी सुद्धा आहे, ज्याचे तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि इथनं आपण सागराचं हे दृश्य बघत चाललो आहे आपल्या बोटीकडे.
बोटीला तर थोडी आपण माहिती देऊ इथंच, कारण वर आपल्याला फिरायला जास्त वेळ लागेल. पहिले <clears throat> आपले शिवस्पर्श संस्था आहे, त्या संस्थेतर्फे सगळ्यांचं स्वागत करतो मी अमोल शिंदे. संस्थेचं जे आपलं काम आहे ते आपण जाताना बसमध्ये सांगतील गुंड पाटील किंवा गणेश सांगेल, इथं आपल्याला वेळ जरा कमी होईल. 2013 पासून आपण संस्थेचं काम करतो. तर आपण आज आलेलो आहे खांदेरी किल्ला बघायला आणि खांदेरी आणि किहीम बीच. तर खांदेरी महाराजांनी ज्यावेळेस जावळी जिंकली 1656 साली, त्यानंतर महाराजांनी कोकणात उतरले, म्हणजे रायगडला वगैरे, रायगड त्यांच्या ताब्यात आला. मग हळूहळू कल्याण भिवंडी घेतली. कल्याण भिवंडी घेतल्यानंतर महाराजांना आरमाराचं महत्त्व समजलं की आपल्याला की आज्ञापत्रात जसं लिहिलं आहे की ज्याचा समुद्र <clears throat> ज्याचा आरमार त्याचा समुद्र.
समुद्र.
म्हणजे जर व्यापार करायचा असेल किंवा कोकणावर राज्य करायचं असेल तर आरमार पाहिजे. मग महाराजांनी कल्याण भिवंडीमध्ये किंवा पेनमध्ये जहाजं बांधायला चालू केलं आणि आरमार उभं केलं. तर 1672 साली म्हणजे राज्याभिषेकाच्या अगोदर खांदेरी किल्ल्यावर एक शिवाजी महाराजांनी किल्ला बांधायला चालू केला. पण इंग्रजांनी आणि सिद्धीने विरोध केल्यामुळं त्यावेळेस महाराजांनी ते काम बंद केलं.
तटबंदी.
पण नंतर 1679ला म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये फुल पावसामध्ये, ज्या कोकणामध्ये सुद्धा आत्ता सुद्धा बघतो आपण पाऊस चालू झाला की बोटी वगैरे बंद असते, मासेमारी बंद असते.
बंद.
तसेच सिद्धी इंग्रज सुद्धा मुंबईमध्ये त्यांच्या बोटी लावून ठेवायचे, नांगरून ठेवायचे किंवा सिद्धीच्या बोटी तो सुरतला नेऊन नांगरून ठेवायचा पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये शिवाजी महाराजांनी मायनाक भंडारीला सांगितलं की हा किल्ल्याचं काम चालू करायचं. मग त्यावेळेस ऑगस्ट महिन्यामध्ये भर पावसामध्ये 150 लोक घेऊन आणि बोटी आणि तोफा घेऊन त्या किल्ल्याचं काम चालू केलं. तिकडं हा उंदेरे आहे, तो खांदेरे आहे पहिले.
हा परत तिथे गेल्यावर बघू आपण परत राहिलेलं.
चला आपण हा ते परत
पॉज करा.
अमोल शिंदे सरांनी इथे आपल्याला चांगली माहिती दिलेली, पण इथून आपल्याला लवकरात लवकर निघणं गरजेचं आहे, कारण भरती ओहोटीच्या वेळेमुळे आपल्याला समोर चालून प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, त्यामुळे आपण इथे घाई करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, बोटमध्ये बसल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे अभिवादन करून आपण या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि ही बोट आपल्याला घेऊन चालली आहे थेट इतिहासाच्या दिशेने. शेवटी अनेक लाटा पार करत इतिहासाच्या गाभाऱ्यात आम्ही पोहोचलो आहोत. या मातीत फक्त माती नाही, इथे आहे वीरता आणि रणशूरता आणि शिवरायांचं स्वप्न. आज आपण पाय ठेवतोय त्या ठिकाणी जेथून एकदा मराठा आरमारांना समुद्र हादरवला होता. तर आता आपण शिरलो आहोत खांदेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. या छोट्याशा बेटावर वसलेला हा किल्ला पराक्रमाचा आणि रणनीतीचा उत्तम नमुना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1679 साली या किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं होतं. या द्वीपला कान्होजी आंग्रे द्वीप असं म्हटलं जाते. भारत सरकारने या द्वीपला हे नाव का बरं दिले असेल आणि केव्हा दिले हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊया. तोपर्यंत बनून राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आता आपण वेतोबा या मंदिरकडे आलो आहे आणि इथून आपण बघणार किल्ल्याचं सगळ्यात पहिलं ठिकाण म्हणजे वेतोबा मंदिर.
मंदिरात दर्शन झाल्यानंतर आपण आता चाललो आहे ध्वजस्तंभ, तोफ आणि किल्ल्याचं बुरुज बघण्यासाठी. तर इथे ध्वजस्तंभ लावलेला आणि त्याच्या बाजूलाच एक तोफ खाली पडून आहे. खांदेरी किल्ला शिवाजी महाराजांच्या आरमार धोरणाचा भाग होता. याच काळात इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्धी यांना रोखण्यासाठी आणि यांना उत्तर देण्यासाठी हा किल्ला अतिशय उपयुक्त ठरला. खांदेरी किल्ल्यावर अजूनही काही जुन्या तोफा आपल्याला बघायला मिळते. या तोफा इंग्रज आणि सिद्दींच्या बोटींचं स्वागत करत असत. किल्ल्यावर बुरुजांची रचना इतकी अचूक होती की समुद्राकडून येणाऱ्या कोणत्याही हल्ल्याला तोंड देता यायचं. 1679 मध्ये मराठा सम्राट शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मुरुड जंजिरा किल्ल्यावरील सिद्दीवर लक्ष ठेवण्यासाठी खांदेरी किल्ला बांधण्यात आला आणि शिवाजी महाराजांच्या सैन्याने आणि सिद्दीच्या नौदल यांच्यात अनेक युद्ध झाली. या किल्ल्यावर सैनिकांसाठी बनवलेले बॅरेक्स, तोफांसाठी चबुतरे आणि शिपायांच्या राहती ठिकाणं पाहायला मिळतात. तर आपण अशाच एका शिपायासाठी बनवलेल्या या खोलीमध्ये आलेलो आहे. इथे दोन खोली आपल्याला दिसून येतात. अंदरच्या खोलीत भरपूर कमी प्रकाश असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर दिसणार नाही. तर इथे दोन खोल्या होत्या जे शिपायांसाठी बनवल्या होत्या.
किंवा जी खोली होती ते बघून झाल्यावर आता आपण वरती चाललोय. वरती आपल्याला काही तोफ दिसल्या होत्या, तर आपण त्या तोफ बघून घेऊ. पाठीमागे तुम्ही इथे बघू शकता, इकडे पाण्याची टाकी दिसून येते आपल्याला. तर या किल्ल्यावर मुख्यतः मित्रांनो, खांदेरी या किल्ल्यावर बघण्यासारखे असे मुख्य आकर्षण आहे. ते आकर्षण म्हणजे या किल्ल्याची तटबंदी आणि इथे ठेवलेल्या तोफ तुम्ही बघू शकता पाठीमागे माझ्या. आणि हा जो किल्ला आहे हा चारी बाजूनी पाण्याने वेढलेला किल्ला आहे.
या किल्ल्यावर मुख्य आकर्षण इथे ठेवलेल्या या तोफा आणि पाण्याचे दोन टाके. इथे एक टाका आहे आणि एक टाका लाईट हाऊसच्या बाजूला आहे. इथून जाताना थोडं सावकाश जावे. या बाजूची जे तटबंदी आहे ते ढासाळलेली आहे. या किल्ल्यावर तुम्हाला जे कन्स्ट्रक्शन दिसते आणि जे तटबंदी उभारलेली आहे, तर हे दगडाची जे भिंत बांधलेली आहे, कुठल्याही माती किंवा चुन्याचा यूज न करता इथे दगडावर दगड रचून हे उभारणी केली आहे.
इथे आपल्याला आणखीन एक तोफ दिसून येते.
त्यावर लक्ष ठेवण्यासाठी इथे अशा प्रकारचं जे आहे ते कन्स्ट्रक्शन केलं असते. तर किल्ल्याचं हे बुरुज आहे, लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग होत होता. किल्ल्याची तटबंदी आताही सुस्थितीत आहे, तुम्ही बघू शकता, भरपूर चांगल्या स्थितीत असलेली आहे किल्ल्याची तटबंदी.
इंग्रजांनी खांदेरीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अनेक मोहिमा आखल्या. त्यांनी गुप्तहेर नेमले, येलाशांची फितुरी केली, पण मराठ्यांनी त्यांना पुरून उरले. इंग्रज आणि सिद्दी यांनी खांदेरीचा किल्ला रोखण्यासाठी संयुक्त आरमार तयार केलं. पण मराठा आरमारात दत्ताजी हातगावकर आणि मैनाक भंडारी यांनी अप्रतिम शौर्य दाखवलं. समुद्रात जोरदार तोफांचा मारा, लढाव्याची युद्धनीती, समुद्री कावा यांनी हा संघर्ष ऐतिहासिक ठरला. समुद्रातून गनिमी काव्याचा वापर करून मराठ्यांनी व्यापार नौकावर हल्ले करून इंग्रजांचं आर्थिक नुकसान केलं. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात आरमार अधिक शक्तिशाली बनवण्यात आलं. कान्होजी आंग्रे यांनी मराठा नौदल प्रमुख म्हणून खांदेरी, विजयदुर्ग आदी किल्ल्यांचं रक्षण केलं. खांदेरी हा त्यांच्या सागरी मोहिमांचा गुप्त तळ होता. इंग्रज, डच, पोर्तुगीज यांच्यावर त्यांनी तगडे हल्ले केले.
इथे हेलिपॅड कुठे आहे? <laughs> तर आता आपण हनुमान मंदिरकडे आलो आणि एकवीरेचं मंदिर पण सुद्धा इथे आहे. तर हनुमान मंदिरातून आपण दर्शन केल्यावर आता एकवीरेचं देवीचं मंदिर आहे, ते वरती आहे. इथून हा रस्ता आहे, आपण वरती जाऊया.
हनुमान मंदिर आणि आई एकवीरा देवीचे दर्शन करून आपण चाललो आहे कान्होजी आंग्रे लाईट हाऊसकडे, म्हणजेच दीपस्तंभकडे. तर इथून दीपस्तंभला जाण्याचा रस्ता. यावेळेस भरपूर ऊन झालेली आहे. दुपारचे 1 वाजले असून सूर्य आमच्या डोक्यावर आहे. आता आपण पोहोचलो आहे कान्होजी आंग्रे लाईट हाऊसकडे, ज्याला दीपस्तंभ असे म्हणतात. तर 1756 नंतर मराठ्यांचे आरमारी सामर्थ्य कमी होऊ लागले. 1850च्या आसपास ब्रिटिश नौदलाने किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर 1852 मध्ये लाईट हाऊसची बांधणी सुरू केली आणि 1857 मध्ये या लाईट हाऊसची बांधणी पूर्ण झाली.
पुढे चालून नौकांना मार्गदर्शन करण्यासाठी या लाईट हाऊसचा उपयोग केला जात असे. या किल्ल्याची सर्वात प्रमुख रचना म्हणजे जून 1857 मध्ये ब्रिटिशांनी बांधलेले दीपगृह आणि ज्यावर दीपगृह आहे ती दुमजली इमारत. हे दीपगृह 22 फूट उंच आहे आणि ते 13 किलोमीटर अंतरावरून पाहता येते. तर दीपगृहाच्या वरती आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा काही व्ह्यू दिसून येईल. तर 1813 मध्ये बाजीरावाविरुद्ध दिलेल्या पाठिंब्याच्या बदल्यात मानाजी आंग्रे यांनी पेशवे यांना किल्ला सपूत केला. त्यानंतर 1818 मध्ये पेशवे हद्दीचा भाग म्हणून हा किल्ला मुंबई येथील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने त्यांच्या सैन्याला देण्यात आला.
तर मित्रांनो, आता आपण लाईट हाऊसच्या वरती आलेलो आहे, एकदम वरती आलो आहे. बघू शकता तुम्ही पाठीमागे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर लाईट हाऊस जे आहे त्याच्यावरून असा काही सीन दिसते तुम्हाला. तर आता आपण कान्होजी आंग्रे लाईट हाऊस म्हणजे दीपस्तंभ यावरून आता उतरत आहे. वरती बघून झालेलं आपलं, आणि आता आपण जाऊ किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला.
तर या किल्ल्यावर आणखीन एक बघण्यासारखी जी गोष्ट आहे ते म्युझिकल स्टोन. दीपस्तंभावरून उतरून आपण चाललो आहे म्युझिकल स्टोनकडे.
तर मित्रांनो, पाठीमागे जो दगड तुम्हाला दिसत आहे तर हा तोच दगड आहे जिथे म्हणजे लोखंडाचा, म्हणजे आपण जेव्हा या दगडाने त्याला ठोकणार तेव्हा लोखंडाचा आवाज येणार.
वाव, ऑसम. खाली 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 खालची खाली, एकदम खाली, एकदम खाली, एकदम एकदम.
इथं का? आता कसा झालं झालं. Thank you, thank you, thank you very much, thank you.
1998 मध्ये मराठा ॲडमिरल कान्होजी आंग्रे यांच्या सन्मानार्थ बेटाचे नाव कान्होजी आंग्रे बेट असे ठेवण्यात आले. त्यानंतर सप्टेंबर 2013 मध्ये भारतीय पर्यटन मंत्रालय आणि जहाज बांधणी मंत्रालय यांनी खांदेरी बेट आणि त्याचे अष्टकोनी दीपगृह पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले.
तर मित्रांनो, इथे जे तुम्हाला फॉर्टची माहिती मिळाली आणि जे तुम्ही सीन्स बघितले तर ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. इथे आपला हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आपण ज्या पॉईंटवरून सुरू केला होता आपला ट्रॅक, आपण तिथे आलो आहे. आपला बोट रेडी आहे आणि इथून आपण जाणार. आपल्याला इथून जायला ऑलमोस्ट पाऊण तास लागणार. आणि किल्ल्याची इन्फॉर्मेशन आणि जे कुठले तुम्हाला जे सीन कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुढच्या वेळेस मी कोणता किल्ला कव्हर करायला पाहिजे ते पण मला कळवा. तर व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरपूर जागी शेअर करा. चला तर मित्रो, भेटूया.
खांदेरी म्हणजे केवळ किल्ला नाही, तर मराठ्यांचा समुद्रातील पराक्रमाचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, कान्होजी आंग्रे यांचं शौर्य आणि मराठ्यांचं आरमारी सामर्थ्य यांचं एक मूर्त स्वरूप. खांदेरी आपल्याला इतिहास जपण्याची प्रेरणा देतो. तो प्रत्येक मराठी माणसाने अनुभवावा आणि समजून घ्यावा आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवावा. बहुतांश लोकांना मुरुड जंजिराबद्दल माहित आहे की तो अभेद्य किल्ला आहे, जिंकू नाही शकले. पण भरपूर कमी लोकांना माहित आहे खांदेरी सुद्धा भरपूर लोकांना जिंकताना आला. इंग्रज, डच, फ्रेंच आणि पोर्तुगीज यांना सुद्धा हा किल्ला जिंकताना आला. हा किल्ला तब्बल 150 वर्ष अजिंक्य राहिला. या सुद्धा गोष्टीचं आपल्याला कौतुक असायला पाहिजे.